नाही त्याचं कारण सांगतो.
मागण्या पूर्ण झाल्या का नाही? तुम्ही विश्वास व्यक्त करताय.
पूर्वी का विश्वास व्यक्त करायचा नाही? पूर्वी वेगळं, त्याचं कारण सांगतो. पूर्वी वेगळं होतं. पूर्वी पूर्वी ढकला पूर्वी वेगळं होतं. फडणवीस साहेब म्हणायचे मी शिंदे साहेबाला का वाढवीत नाही, पूर्वी ढकला ढकली व्हायची.
पूर्वी वेगळं होतं. त्यांना विचारून बघा.
ते फडणवीस साहेब म्हणायचे मी शिंदे साहेबाला का वाढ, आता तुम्हीच आहेत, त्यांना विचारून बघा.
ते काहून देत नाहीत मला माहीत.
काही टेन्शन आहे का आता? ढकला ढकली ढुकला ढकली काही आहे का आता?
ते काहून देत नाहीत मला माहीत.
सरकार तुमचं, मुख्यमंत्री तुम्ही, ढकला ढकली ढुकला ढकली काही आहे का आता?
आता तुम्हीच आहेत. काही टेन्शन आहे का आता? बहुमत तुमचंच. आता काय लोड आहे का?
सरकार तुमचं, मुख्यमंत्री तुम्ही, तुमच्या मनात द्वेष, राग, आकश आहे का नाही?
आता आम्हाला कळत मराठ्यांविषयी बहुमत तुमचंच. आता काय लोड आहे का? आता आम्हाला कळत.
मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष, राग, आकश आहे का नाही? तुम्हाला मराठ्यांचे पोरं मोठे होऊ द्यावं वाटते की नाही? प्रत्यक्ष बघणार आहेत आता या उपोषणात. तुमचं मराठ्यांच्या बद्दलची भावना काय हे राज्य, उभं राज्य आता बघणार. म्हणजे तुमच्या पक्षातले मराठे पण बघणार आहेत आणि शेतकरी मराठे पण बघणार आहेत. आता बोलायला जागाच नाही. आम्ही काय बोललो का फडणवीस साहेबाला? नाही. साहेब म्हणतो आम्ही त्यांना, काय बोललो का? बोलणार नाही. हे उपोषण होईपर्यंत आम्ही विश्वास ठेवलाय. आता समाजालाच कळू द्या. जसं की आम्हाला जातीवादी म्हणतात, तसं लोकांना ऑटोमॅटिक कळून चुकलं जातीवादी खरे कोण. काही दिवस थांबावं लागतं त्यासाठी. आता राज्यात कळालं खरे जातीवादी कोण. तसं मुख्यमंत्री उघडे पडू द्या ना आता ज्यांच्या समोरच. त्यांच्या मनात जर मराठ्यांविषयी राग नाही तर देऊन टाकतील. मराठ्यांना त्यांना पोराला फाश्या घेऊ द्यायच्या नसतील, मरू द्यायचे नसतील, त्यांचं भविष्याचं वाटोळं होऊ द्यायचं नसतील तर देतील आरक्षण. आणि त्यांच्या मनात जर आकस, द्वेष, मराठ्यांविषयी राग असेल, चीड असेल, त्यांना मराठीचे पोरं मारून टाकावं वाटत असतील तर नाही देणार ते, उघडं पडून जाईल. त्यांना मराठ्यांचा वेळोवेळी अपमानच करायचा आहे हे लोकांपुढं उघडं पडल. म्हणजे त्यांच्यावरच आता बाजू आहे काय करायचं. पण आम्हाला खात्री आहे, मला नाही वाटत ते मराठ्यांशी बेमानी करतील म्हणून.
नाही, पण
कारण मराठ्यांशिवाय अंगावर गुलाल नाही पडू शकत. कारण लाट नाही, मोदी नाही, कुठं काहीच नाही. लाट होती त्या टायमाला पडले बादा बादा सगळे, आणि आता लाट नाही काय नाही एवढे आले. म्हणजे मराठ्यांच्या मताशिवाय ते सत्तेत बसू शकत नाही. माझ्या मराठ्यांनी त्यांना आमदार केलं, मंत्री केलं, सत्ता दिली. आता त्याच मराठ्यांच्या लेकरांना मोठं करायचं का नाही हा आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा विषय. त्यामुळं ते आता चित्र लगेच आता आजपासून स्पष्ट व्हायला सुरू होणार आहे.
तुम्ही बऱ्याच दिवसाआधी घोषणा केली होती उपोषणाची, मात्र सरकारने अजून त्याची दखल घेतली नाही. किमान उपोषण बसायच्या आधी तुमच्याशी बोलणं झालं असतं तरी टळू शकलं असतं.
आता तर बोलणं करायचं आहे का नाही ते त्यांचा विषय, पण आमचा विषय काय, त्यांनी जरी आम्ही लई दिवस झालं तुमच्या म्हणण्यानुसार घोषणा केली उपोषणाची, आमच्यासाठी हे महत्त्वाचं आहे आम्हाला कोण शत्रू मानतंय, आमच्या अन्नात कोणचा सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री विष कालायला निघालाय, हे आम्हाला चित्र क्लिअर होणं गरजेचं आहे. जसं एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासांती लक्षात येतं मग की हा दोषी, तसं या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारेकरी कोण, आमच्या लेकरांचा खरा वाटोळा करणारा कोण, कुणाच्या मनात माझ्या गोरगरीब जातीविषयी आकश आहे, द्वेष आहे, द्वेषानं त्यांच्या विचारात विष पेरलेलं आहे, ते आम्हाला याच्यातून उघडं पाडायला पाडायचं आहे किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघणार आहे की आपण जर यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या ज्या आठ नऊ मागण्या त्या मान्य करतात का नाही. या उपोषणातून आम्हाला ते सिद्ध करायचं आहे. त्यांनी इथून मागच दखल घ्यावी का न घ्यावी हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी नाही घेतली तरी आम्हाला गरज नाही. आम्हाला फक्त एकच करायचं की जे आमच्या मतावर ते मोठे होते ते आमचे लेकरं मोठं करायसाठी पुढे येतात का नाही.
पाटील साहेब, सतरा अठरा सतरा अठरा महिने झालं तुम्ही उपोषण करताय, समाज सुद्धा तुमच्यासोबत दिलाने राहिला.
उद्देश क्लिअर सांगितला मी.
काय वाटतंय सतरा अठरा महिन्यामध्ये या लढ्यामध्ये तुमच्या हाती लागले?
हाती तर लागलंय नाही असं नाही म्हणता येणार. काल परवाचंच उदाहरण आहे, ई डब्ल्यूचे काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, मला वाटतं तो सुद्धा काल परवाच मार्गी निघाला आहे. एक सांगतो, ज्यावेळेस आपण कुणबी, ए सी बी सी आणि ई डब्ल्यू एस यांच्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढवून घेतली होती, त्यामध्ये मराठ्यांपेक्षा जास्त ओ बी सींचे लेकरं लागले होते. जातीवादी नाहीत आम्ही. दुसरं, मुलींना मोफत शिक्षण मिळालं, त्याची अंमलबजावणी नाही केली वाटतं, आता कळालं, आता करतील या उपोषणात असं वाटतंय. ए सी बी सीचं आरक्षण आम्हाला मान्य नाही, ते टिकणार नाही, पण तेही विद्यार्थ्यांना मिळालंय. आणि सत्तावन्न लाख नोंदी म्हणजे दोन अडीच करोड मराठी आत्तापर्यंत आरक्षणात गेले आत्तापर्यंत. हे कधीच होणार नव्हतं, कधीच, हे कधीच होणार नव्हतं. एका गावात दोन तरी पोरं आता सध्या लागायला लागले आत्ताची पोझिशन. कोणी एम बी बी एसला, बी एच एम एसला, कोणी इंजिनिअरिंगला लागतंय, कोणी पोलीसमध्ये चाललंय, कोणी आरोग्य विभागात चाललंय, कोणी कृषी विभागात चाललंय. वेगळ्या वेगळ्या नोकऱ्याला आमचे पोरं गावातून एक तरी सध्या लागायला लागले. आणखीन पाच वर्षानं हे प्रचंड याचं मोठं रूप दिसणार आहे की पोरं मोठे झालेले, श्रीमंत झालेले, आपलं घराणं उचललेलं, हे ही चार पाच वर्षाच्या नंतर हे आणखीन उघडं पडणार आहे. म्हणजे जास्त याला काय म्हणू त्याला, हां त्याला जास्त ही होईल. सध्या सुरू आहे, कारण काय म्हणतात ना, तूप खाल्लं की रूप येत नाही, तसं थोडं टप्प्याटप्प्यानं ते येत राहणार आहे.
आणखीन पाच वर्षानं हे प्रचंड याचं मोठं रूप दिसणार आहे.
त्यामुळे फायदे झाले नाही असं नाही म्हणता येणार, कारण शिंदे साहेबांनी खरं आहे ते बाहेर आणलं, लोकांनी दाबून ठेवलं होतं त्यांनी बाहेर आणलं, पण त्यांनी बी काय असं तसं दिलं नाही, आम्हाला घेऊन जावं लागलं. त्यांनी काय मागितलं आणि लगेच दिलं असं बी नाही, पण केलं केलं ज्यांनी त्याला केलंच म्हणलं पाहिजे. म्हणून आता मिळालंय, आता ही लढाई राहिलेलं मिळवण्यासाठी आमचं आमचं हैदराबादचे गॅजेट राहिले, सगळे सोयरीची अंमलबजावणी राहिली, ती मात्र तातडीने करावी, त्यासाठी हे उपोषण आहे. आणि आम्हाला लक्षात येऊन जाईल आमचा मारेकरी कोण.
वडेट्टीवार आत्ता असं म्हणाले की आता जरांगे यांच्या आंदोलनाला धार राहिली नाही, वारंवार आंदोलन अर्धवट सोडणे चुकीचं आहे, पण कोर्टात पूर्वीप्रमाणे आरक्षण निर्णय झाल्याशिवाय निवडणुका होऊ देणार नाही, ओबीसी समाज हे सहन करणार नाही, पन्नास हजार जागा ओबीसीच्या हक्काच्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याला अंतरवालीत येतो का म्हणा माणसं बघायला, धार आहे का नाही? इथं ये नुसती नजर फिरा, नाही तर फिरा रे कॅमेरे बाई हो दाखवा त्याला अंतरवालीत काय आहे. यांना यांना खपतच नाही, यांना खपतच नाही. आमचे लेकरं मोठे व्हायला लागले, निवडणुकीच्या टायमाला लागत आहेत मराठी प्रचाराला, पळ हे कर ते कर. आमच्या लेकरांचा आयुष्याचा विषय विषय आला की यांनी सुरू केलंच, पहिल्यासारखं राहिलं नाही नंतर. तो पहिले दिवस बघ म्हणा, पहिल्या दिवशी एवढे लोक असतात, एवढे लोक आहेत आजच आमच्या मराठ्यांच्या नादी नाही कोणी लागू शकत. हा, असा जर मराठ्यांचा अपमान केला तर मराठी लाखात पुन्हा उसळत आहेत. हे कधीच आमच्या बऱ्यावर नाही. हे माझ्या मराठीची अशी टिंगल करते, एकत्र येत नाही, आता मागं कोणी राहिलं नाही, म्हणून मग हे मराठी आता तर जास्त येणार मराठ्या. आम्हाला खुन्नच देतात हे लोक, आम्हाला खुन्नच देतात, अपमानास्पद बोलतात. मग आमचे लोक धडाधड कामं सोडून देतात आणि दणादण एक येते. हा बघ, तुला उत्तर मराठे एक दोन दिवसाच्या आत देणार, तुला मराठेच मराठे दिसणार अंतरवाली, तुला उत्तर मिळणार.
ते म्हणाले की तुमचं वारंवार अर्धवट आंदोलन सोडणं चुकीचं असतं म्हणे.
तुला काय करायचं, तू बस ना मग, मी अर्धवट सोडत तो कसं जाऊ तिथून पुढे उपोषणाला, का जमत नाही का? मुळ्यात झालाय तुला, तू बस. हे असले विरोधी पक्ष लागत आहेत बघा राज्याला अपेक्षा पाहायची.
यांनी जनतेच्या आक्रोशाकडून बोलायला पाहिजे, संतोष भैयाच्या खुनाकडून बोललं पाहिजे, गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे. यांचं झालं की हे लगेच हातापुशी देत. यांना लोकसभेला मराठीच लोक पाहिजेत, आमदारकीला मराठीचे लोक पाहिजेत. हे असले बेउपकारी येते म्हणून यांचा साप होते ते. हे मुळाजाळाशी जे संपायला लागलेत ना, हे काँग्रेस संपायला हे असले आहेत, हे हे असले येते म्हणून यांचे पक्ष संपायला लागले. आणि मूळ किडी ही हे असल्या किडी आहेत ना, ह्या बाहेर निघल्या पाहिजेत, तेव्हा यांचे पक्ष वाढते. हे फक्त कामापुरते मराठ्याला जवळ ठेवतात, काम झालं की ढकलून देतात. हे हे पुऱ्या पक्षांचे, त्या काँग्रेस पक्षाचं त्याचं वाटोळं करायला खरे हे असले जबाबदारी चार दोन जण त्यांच्यात बाकी सगळे काही चांगले आहेत, कामं करतात, आपटो आपटो घेतात, पण ह्या असल्या नासक्यांमुळं पक्ष मोड होतो त्यांचा, जे मराठ्यांचा द्वेष करतात. हे मराठ्यांनी द्वेषाने बरबाटलेले हे लोक ते हे आता मराठ्यांपुढं मला या उपोषणातून उघड्या पाडायचे, सत्तेतले बी आणि विरोधातले बी.
पण
ह्या उपोषणाचा ध्येयच हे आहे. आता
चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांचं सामाजिक आंदोलन आहे, समाजाला न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आहे आणि सरकार सुद्धा सकारात्मक.
चांगली गोष्ट आहे ना, देऊन टाका मला ते कपा कपा पोतं घेऊन येतो, गॅजेट ते देऊन टाका सगळे आणि पोत्यात भरून आणतो सगळं आरक्षण इथं आणून ठेवून द्या. चांगली गोष्ट आहे, कौतुक करतो आम्ही त्यांचं, आडं बोलत नाही. जर आता सरकारमधल्या मंत्र्यांचं म्हणणं असेल, बावनकुळे साहेबांचं, की आम्ही सकारात्मक येत करतो मागण्या, चांगली गोष्ट आहे, बसलोच आम्ही त्यासाठी. ह्या मराठ्यांनी जसं तुम्हाला मागं डोक्यावर घेतलं तसं पुढं डोक्यावर घेऊन नाचते म्हणा बावनकुळे साहेब, लक्षात ठेवा. हा, मागं मराठ्यात डोक्यावर घेऊन नाचलेले ते विसरायचं नाही.
ते असं म्हणाले की फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला खूप दिलं, आरक्षण दिलं, योजना दिल्या.
मग हे राहिलेलं देऊन टाका ना. कोणची योजना तर तिथं ईसी बी सी दिलं तर त्याच्यात आता पोरं बाहेर काढले सगळे. एसी बी सीच्या पोरांकडं ऑप्शनच नाही आहे शिष्यवृत्तीसाठीचा, त्या स्कॉलरशिपसाठीचा. आता कॉलेज शंभर टक्के फीस मागायला, कशाला दिलं दहा टक्के आरक्षण, नेमकं दिलं कशाला? जर आता कॉलेज पहिलं सत्र परीक्षेचं संपलं, दुसरं सुरू होत आहे, कॉलेज पोरांना फीस मागायला लागले शंभर टक्के, ते दिलं कशाला? आमचं ई डब्ल्यू एस का घातलं? आमचं ई डब्ल्यू एस आम्हाला पुन्हा माघारी पाहिजे, आम्हाला आमचं ई डब्ल्यू एस पुन्हा माघारी पाहिजे. आमच्या आहेत त्या मागण्या मुख्यमंत्री साहेबांनी पडले तर आता बावनकुळे साहेब मधी, तर आमच्या मागण्या तातडीनं सगळे अंमलबजावणी करा. मागं जसे मराठी डोक्यावर घेऊन नाचले तसे पुढेही नाचतील
पाटील, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी जे तुम्ही आंदोलन केलं केलं होतं त्यावेळेस फडणवीसांवर बरेच घसरले होते. आता ते मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाल्यामुळे तुमचे मतं त्यांच्याबद्दलची बदलली आहेत का?
नाही.
तुम्ही सौम्यता आलेली आहे का? तुम्ही प्रचंड आक्रमक दिसले होते, हे महाराष्ट्राने बघितलेलं होतं.
आणि मग आता नाही काय तुम्हाला वाटतं पहिल्या दिवशीच गोट्या आणा?
आता आता मग आता ते आता सुरू सुरू होईल ना टप्प्या टप्प्यात पुढं, मग दमणी जरशी होईल ना सुरू आता.
म्हणजे नाही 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 मत त्यांच्याबद्दलचं मत बदलले का ते तुम्ही सुरुवातीला म्हणले?
नाही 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 मी काय म्हणतोय बाबा, आता पहिले ते ढकला ढकल होती, मुख्यमंत्र्यावर ढकलाय ते शिंदे साहेब की मी अडीत नाही, मा काही याचा संबंध नाही, फडणवीस साहेब असं म्हणायचे. मग आता आम्ही काय सुरू केलं, आता कोण आहे मुख्यमंत्री तुम्ही, सत्तावर तुमची आणि खालून तुमचीच आहे, कुंकडून बी कुंकून खालून धरलं तरी तुमचंच आहे, वरून धरलं तरी तुमचंच आहे, त्याला काही अडचण नाही आता. मग आता आम्हाला फक्त या उपोषणातून बघायचं आहे, मराठ्यांविषयी ती त्यावेळी ढकलाढकली होती, आता तुमच्या हातात आहे. तुमच्या मरा मराठ्यांविषयी राग द्वेष आहे का नाही, तुमच्या मनात आमच्या लेकरांच्या अन्नात विष घालायचं जे तुमचा विचार आहेत, आम्हाला जे वाटते ते आहेत का नाही त्याच्यात उघडे पाडणार आहे. म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवलाय, आमचा द्या, मागण्या सगळ्या मान्य करा, हरकत नाही. तुम्ही नाही दिल्या तर मराठासमोर क्लिअर चित्र होणार आहे. आणि मग पंचवीसच्या नंतर ज्यावेळेस उपोषण आता हे संपल तेव्हा तर काहीच बोलणार नाही, हे उपोषण पुरं होऊस तर, पण याच्यानंतर मग लागला आपलं त्यांचा सांग.
बरं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या नेहमी संपर्कात असायचे, त्यांच्यावर तुमचा तुमचा विश्वास पण होता की ते देतील ते देतील ते देतील असं तुम्ही सातत्यानं बोलायचे.
आता मग त्या टाइम
आता ते संपर्कात आहेत का? ते काही देणार असं म्हणतायत का काय?
आता कुठं ते मुख्यमंत्री, आता कुठं ते? आणि
उपमुख्यमंत्री आहेत ना?
हा पण त्यावेळेस काय म्हणायचे, त्यांना करू दिलं जात नसायचं. आता काय प्रॉब्लेम आहे, आता सगळं तुमच्याकडेच आहे ना, ते होते तर त्यांनी काय दिलं, आता राहिलं तुम्ही द्या, जाऊ द्या ना भांडण खेळण्यापेक्षा. शिंदे साहेब लय चांगले, फडणवीस साहेब लय वाईट, किंवा फडणवीस साहेब लय चांगले, शिंदे साहेब लय वाईट हे म्हणण्यापेक्षा त्यांनी काही दिले तुम्ही काही द्या, बघू द्या ना आम्हाला कोण कोण काय काय देत ते, आमच्या लक्षात येणार आता त्याच्यात.
पहिल्याच दिवशी विचारतो की या उपोषणाचा शेवट कसा असेल? तुम्ही ते आता वडेट्टीवार म्हणले अर्धवट सोडून जातात वगैरे वगैरे.
त्यांच्या म्हणण्यावर करायला लागलो होय आंदोलन मी,
नाही नाही प्रश्न त्यांच्या मनात नाही, माझा एक प्रश्न आहे की या उपोषणाचा शेवट काय असेल असा एक प्रश्न साहजिकच माणसाला पडला आहे.
त्यांना नाही कळायचं, त्यांना नाही कळायचं अर्धवट म्हणजे काय असतं, त्यांना त्यांना नाही कळणार. लोकांच्या गरिबांच्या भावना काय असतात, आंदोलन काय असतं, उपोषण काय असतं, कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या नाही थांबायचं, यांना रागरांगोळी करून घ्यायची सवय लागलेली. आम्ही चाणक्य बुद्धीनं चाललेले आहेत, कोणत्या टायमाला काय करायचं, कोणत्या टायमाला उठाव घ्यायचा, कोणत्या टायमाला समाजाच्या पदरात काय पाडून द्यायचं, समाजाला काय काय मिळवून द्यायचं. आम्ही अर्ध्यात थांबू नाही तर सवत्यात थांबू, समाजाच्या पदरात कसं पाडून द्यायचं ही माझा उद्देश असतो. मी माझ्या बुद्धीनं माझ्या हुशारीनं चाललो म्हणूनच कधीच न पंच्याहत्तर वर्षात मिळणारं आरक्षण या गोरगरीब मराठ्याच्या पदरात टाकलेला मी आहे. हा.
त्याच्या म्हणण्यावर चालून मला कसं झालं? मी आता ही उपोषण कसं होणार हे सगळ्यांना दिसणार.
तुम्ही उपोषणाला बसलात, तुमच्या उपोषणाला पाठिंबा नेहमी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून मिळत असतो. ते आता महाराष्ट्रभरातले जे तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत त्यांना तुम्ही काय सांगणार आहेत की त्यांनी इथे यावं किंवा त्यांच्या तिथे आंदोलन करावं की काय?
नाही, सगळ्यांनी एका जागेवर इथं आंतरवालीतच करायचं आहे, राज्यात कुठेही करायचं नाही. पण काही गावं ऐकणार नाहीत. आम्हाला निरोप यायलेत ना रात्री, ते म्हणतात आता आम्ही आमच्या गावात बी करतो. आता काय डोकं लावून
पाटील साहेब, तुम्ही उपोषण संपल्यानंतर एकेकाची बघू म्हणताय, पण उपोषण चालणार किती दिवस आहे? काय ठरवलं तुम्ही?
सांगणार तर यावेळेस काहीच नाही, पण तुमच्या समक्ष सगळं दिसणार आहे किती कठोर होत आहे.
शेवटची पायडी.
तुमच्या समोर कठोर किती होत आहे हे तुमच्या समोर दाखवणार आहे.
काय वेगळेपणा असणार? कठोर कठोर शब्द वापर.
प्रत्येक वेळेस तुम्हाला आता यावेळेस नाही सांगणार, तुम्हाला स्वतः दिसणार. आता होऊन जाऊ दे, आता काय व्हायचं. मराठी पण आता पक्के झालेले, त्यावेळेस मिळवायचं. चल, धन्यवाद.
धन्यवाद. शुभेच्छा तुम्हाला उपोषणाला शुभेच्छा.